नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, म्हैस विक्रीसाठी एक साधारणतः 8-10 दिवसाचा कालावधी आहे म्हशीला. मुर्रा म्हैस आहे, हरियाणाची प्युअर मुर्रा आहे, एकदम टॉप क्वालिटीची, एकदम पातळ चमडीची. तिच्या शरीरावरच्या शिरा वगैरे दिसत असतील, इथं बघू शकता. एकदम चमडी पातळ आहे आणि दूध लाईनची आहे. 12-13 किलोमध्ये दूध दिलेलं आहे. लिटरमध्ये थोडंफार एखादा लिटर वाढू शकतो, पण किलोमध्ये 12-13 किलोची म्हैस आहे. कासाची साईज, सडांची साईज बघू शकता आणि शेपटाची साईजसुद्धा खूप सुंदर आहे. एकदम छोटी साईज आणि असे शेपट असले पाहिजे. जाड जुड उजूज मोठे असले तर ते थोडे व्यवस्थित नसतात मोरांसाठी. खोलदेस राहून लेवार थोडी चालवूनसुद्धा दाखवतो तुम्हाला. बरेच फोन येतात मित्रांनो ताज्या मशीनसाठी, पण म्हशी नाही येत, फार कमी असते त्या टायमाला वेळायला झालेल्या, त्याच्यामुळे ही एक आहे तर ही तुम्हाला दाखवतो. नवीन सबस्क्रायबांसाठी पत्ता सांगतो मित्रांनो, ही म्हैस पनवेलला आहे, Jay Malhar dairy farm Panvel. आणि जायची म्हटलं तर कुठंही म्हैस भेटेल. चलने दो, चलने दो, खुल्ला चलने दो थोडा. कुठेही महाराष्ट्रात ट्रान्सफर होईल, ट्रान्सफरचा काही प्रॉब्लेम नाही आहे. बघू शकता चालल्यावर म्हैस जरा व्यवस्थित दिसते आणि शांत स्वभावाची एकदम म्हैस. तिचे उघडं काही पळायची वगैरे काही धडधूड नाही. काही म्हशी जरा पळतात म्हणून सोडून दाखवायला जमत नाही, पण एकदम शांत आहे. एकदम टिपिकल मुरा आहे, परफेक्ट. तोंडाची साईज वगैरे बघू शकता तुम्ही. सगळ्या गोष्टीवरून बरेच फोन येत असतात मुरा मुरा. तर मुराची खासियत आहे, जास्त मोठी बी नाही आणि जास्त बारीक नाही, पण लांबी वगैरे चांगली आहे. खडा कर म्हैस जरा. लांबी वगैरे म्हशीची फुल साईज दिसत असेल तुम्हाला. एकदम नसा वगैरे म्हशीच्या अंगावरच्या जास्त चांगल्या आहेत आणि चमक वगैरे पण चांगली आहे. बघू शकता, उभं केली तर उभं राहते. ले थोडा गेले, बस खडा कर, ले थोडा और एक लागेल. हे बघू शकता पुढची साईजसुद्धा सड अजून एक 8-10 दिवस गेले, कासाची साईज पण वाढेल. फिट कासाची आहे, मोठी अशी भगाडी कास नाही, त्याच्यामुळे दूध देणार चांगले आणि खात्रीशीर दूध देणार. 12-13 किलो काट्यावर दूध देणार कुठेही गेली तरी. असं नाही की लिटर वगैरे फेस वगैरे मोजून दाखवला, दूध खात्रीशीर आहे. पाठीमागच्या दुसऱ्या आता तिने वासराला एक सड पाजून 12 लिटर दूध दिलेलं आहे, हे किलोमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे दूध 100% देणार, दुधाचा काय प्रॉब्लेम नाही. आणि आत्ता पण चांगल्या सिमेन्सनी प्रेग्नंट आहे. जर रेडी वगैरे झाली तर त्याचा पण प्लस पॉईंट आहे. रेड्या तयार करणं गरजेचं आहे.
नसा बघू शकता या साईडनी पण एकदम नसा आहे आता, म्हणजे दूध लाईन दर्शवती म्हैस दुधाची आहे का नाही हे बघू शकता, तुम्हाला दिसत असतील. पूर्ण शरीरावरती या शिरा आहेत एकदम. चेहरा वगैरे इधर करो जरा सर्व, चेहऱ्याची साईज, तोंडाची लांबी वगैरे एकदम टॉप आहे. ले आगे चल. आणि परफेक्ट मुराचे शिंग येत व्यवस्थित. ले उधर बांध दे अपने बाहेर, उधर चलने दो. खात्रीशीर आहे मित्रांनो, कुठेही गेले तरी दूध वगैरे देणार आणि काय बाद बट्टा किंवा फॉल्ट वगैरे म्हशीमध्ये काय नाही आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपला मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये लगातार लावलेला आहे, मोबाईलला कॉन्टॅक्ट करा. बांधे उधर. पाय वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित दिसतात व्हिडिओमध्ये आणि तोच पर्पज असतो. पुढची साईजसुद्धा बघू शकता, सडांची साईज वगैरे कासाचं स्ट्रक्चर एकदम चांगलं आहे आणि मोठी सड आहे ते बघू शकता. आता जर झाले तर म्हशी अजून कच्ची आहे, त्या उतरले वगैरे व्यवस्थित सड वगैरे व्यवस्थित होणार एकदम. चमडी परत एकदा बघा, एकदम काचोळ आहे. म्हशी खरेदी करण्याचे थोड्या ट्रिक्स आहेत मित्र, ह्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे तुमच्या, त्यासाठी पण दाखवतो. आणि इथं शेपटामध्ये हाड वगैरे नाही, एकदम व्यवस्थित शेपूट आहे. आणि खाली मनातलं पांढरं फक्त हे बघू शकता, 1 इंचच फक्त पांढरं आहे, ते बी थोडेच केस येतात खाली, बाकी पूर्ण जेड ब्लॅक म्हैस आहे. कुठेही दुसरा पांढरा केस किंवा पांढरा टीका वगैरे नाही कपाळाला. तज्ज्ञ मंडळी आहेतच आपले, परत त्यांनी बी सांगा कशी मुरा आहे, कशी पर्सेंट मुरा आहे. तर ही म्हैस तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपल्या JAY MALHAR डेअरीच्या मोबाईल नंबरला संपर्क करा. असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.